देहांत झाला आहे. निव्वळ आणि निव्वळ फक्त या ग्रामीण रुग्णालय धर्माबादच्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आणि त्यांना व्यवस्थित वेळेवर आरोग्य सुविधा न मिळाल्यामुळे त्यांचा आज या ठिकाणी देहांत झाला आहे.
कॅमेरा फोन चालू कर.
तरी फार दुःखाची गोष्ट आहे आणि अशी ही वेळ कुणालाच येऊ नये हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना. आणि सर्व नागरिकांना सूचना एकदा विनंती आहे की आपण डोळे उघडे ठेवून आपण शासकीय जी योजना येतात ते खऱ्या त्या मानाने नागरिकापर्यंत पोहोचत नाहीत, तरी फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून आज जी वेळ आमच्या पांचाळ कुटुंबियावर आली ती कुणासही येऊ नये हीच भगवंताच्या चरणी आणि मृतात्म्यास शांती लाभो हीच या ठिकाणी माझ्या.
त्यांच्या योग्य ते कारवाई कारवाई करू.
आणि यावेळेस जेव्हा आम्ही आरोग्य विभागाला विचारणा केली तेव्हा त्यांनी योग्य ती कारवाई करू अशी त्यांनी आम्हाला आमची ज्या मागणीला त्यांनी उत्तर दिलंय. तर हे आम्ही त्यांचं उत्तर घेऊन आम्ही बॉडी ताब्यात घेतली आहे. पुढील कारवाईची आम्ही अपेक्षा करतो.
लागली तर कॉपी आपण टाकून देऊ त्यांची लेखी.